नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. राजस्थान रॉयल्सने चेन्नईचा सहा धावांनी पराभव केला आहे. चेन्नई एक्सप्रेस पुन्हा एकदा पराभूत झाली आहे. या हंगामात चेन्नई सुपर किंग्सचा हा दुसरा पराभव ठरला आहे. मित्रांनो, चेन्नई एक्सप्रेस सध्या सुस्त गतीने धावत आहे. खेळाडू ना धावा करत आहे, ना नीट गोलंदाजी करत आहे, ना व्यवस्थित क्षेत्ररक्षण करत आहे. त्यामुळेच विरोधी संघाकडून चेन्नई सुपर किंग्स सपाटून मार खात आहे. आतापर्यंत झालेल्या तीन सामन्यांपैकी चेन्नईने मुंबई इंडियन्स विरुद्ध विजय मिळवला आहे, तर दुसऱ्या सामन्यात बंगलोरकडून मोठा पराभव झाला आहे. तर आता तिसऱ्या सामन्यात देखील राजस्थानने चेन्नई एक्सप्रेसला रोखले आहे. त्यामुळे पुढील सामन्यासाठी चेन्नईला विजयासाठी संघात मोठे बदल करण्याची आवश्यकता आहे. मित्रांनो, तुमच्या मते चेन्नई सुपर किंग्सला कुठे बदल करावे लागतील ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.